नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण साबुदाण्याचे पळी पापड पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी 2 वाटी साबुदाणा भिजत घालते, अंदाजे 250 ग्रॅम साबुदाणा आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार साबुदाणा घेऊ शकता, कमी जास्त. आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि छान असा रात्रभर भिजत घालायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे इतकं पाणी हवं आहे आपल्याला, इतकं बोट बुडेल इतपत पाणी ठेवायचं साबुदाण्याच्या वरती, म्हणजे साबुदाणा छान भिजला जातो. तर मी रात्रभर साबुदाणा भिजत घालते. तर आता आपण दुसऱ्या दिवशी मस्त असं साबुदाणा भिजलाय का ते पाहूयात. बघा तुम्ही, आपला छान असा साबुदाणा भिजलेला आहे, एकदम मऊ असा साबुदाणा भिजलेला आहे. बघा असं दाबला की लगेच आपला साबुदाणा दाबला जातोय, म्हणजे मस्त असं भिजलेला आहे. आता या ठिकाणी मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही मोठी कढई घेऊ शकता, पण घेताना मोठं भांडं घ्यायचं. आणि ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता भिजत घालण्यासाठी, त्याच वाटीने आपल्याला 8 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता 2 वाटी साबुदाणा असेल तर 8 वाटी पाणी मोजूनच घ्यायचं, कमी जास्त घ्यायचं नाही आहे आपल्याला या ठिकाणी. जर तुम्ही 2 ग्लास साबुदाणा भिजत घातला असेल तर 8 ग्लास पाणी घ्यायचं. तर इथे मी 3 मोठ्या साईजचे बटाटे साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले होते, ते किसून घ्यायचे आपल्याला, पाण्यामध्येच किसून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे पाण्याला उकळी आलेली आहे. या ठिकाणी मी 2 चमचे चिली फ्लेक्स घालते, तुम्ही हिरवी मिरची कुटून घालू शकता किंवा लाल तिखटी, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचे, अंदाजे 2 चमचे मीठ घातलेलं आहे मी, 1.5 ते 2 चमचे. तर आपल्याला मस्त असं याला आता उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. आणि साबुदाणा मी मोकळा करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि एक 5 ते 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. कंटिन्यू हलवायचा आहे, नाहीतर साबुदाणा खाली चिटकल्या जातो आणि करपतो. तर या ठिकाणी बघा आपण साबुदाणा मिक्स करून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत हा साबुदाणा शिजवायचा आहे आपल्याला. तर एक 5 ते 10 मिनटं साबुदाणा शिजल्यानंतर इथे आपण बटाटे किसून घेतलेले होते, मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण बघा अर्धा कच्चा साबुदाणा आहे आपला, पूर्ण शिजलेला नाही आहे. आता आपण या ठिकाणी जो बटाट्याचा किस किसून घेतलेला आहे तो घालून घेणार आहोत पाणी निथळून यातलं. तर तुमचा साबुदाणा 70% शिजल्यानंतर आपण बटाट्याचा किस घालायचा आहे. बघा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे, पण पूर्ण नाही झाला आहे साबुदाणा. आपल्याला यातला साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान शिजला जातो आणि पापडही खूप छान तयार होतात. आता यातलं पाणी निथळून मी बटाट्याचा किस घालून घेते, याच्यामध्ये मोकळा करून टाकायचा आहे बघा मी दाखवल्याप्रमाणे, आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि परत एक 5 ते 10 मिनटं आपल्याला साबुदाण्यासोबत हे बटाटेही शिजवून घ्यायचे आहेत.
थोडंसं घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर यामध्ये आपण 1 वाटी पाणी गरम करून घालणार आहोत, थंड पाणी घालायचं नाही. जर तुमचं मिश्रण हे पातळ असेल तर तुम्ही पाणी घालू नका, पण माझं थोडंसं मिश्रण घट्ट झालेलं आहे. पाणी साबुदाण्यावर असतं, कमी जास्त, एखादा साबुदाणा पाणी जास्त घेतो, एखादा कमी घेतो. तर इथे मी 1 वाटी पाणी गरम केलेलं आहे बघा, ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने. तर ते गरम करायला ठेवलं आहे मी 1 वाटी पाणी. टोटल मी 9 वाटी पाणी वापरलेलं आहे इथे. तर ते 1 वाटी पाणी घालून घेते गरम पाणी आणि छान मिक्स करून घ्यायचे आणि एक 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे छान असं मीडियम गॅसवरती. बघा मस्त असं घट्टसर आपलं हे झालेलं आहे आणि आपला साबुदाणाही मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे, बघूनच कळतंय लगेच. आणि आपलं हे जे मिश्रण आहे पळी पापडांचं अशा पद्धतीचं हवं आहे आपल्याला, म्हणजे पापड छान तयार होतात, खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको आहे. गॅस बंद करून देऊयात आणि आता आपण पापड करायला घेऊयात. तर एक बेडशीट अंतरले आणि त्याच्यावरती मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे एक अंथरून. तर बघा मी अशा पद्धतीने पळी पापड बनवून घेते. खूप पातळही नाहीत बनवायचे आणि खूप जाडही नाहीत बनवायचे. बघा मी दाखवल्याप्रमाणे बनवून घ्यायचे. खूप जर तुम्ही पातळ बनवले तर पापड लगेच करपतो हा आणि सुकल्यानंतर खूपच पातळ होतो. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व पळी पापड बनवून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त असे उपवासाचे आपले साबुदाण्याचे पळी पापड बघा किती छान तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, कुणीही बनवू शकेल. मी ज्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवले ना तर बिलकुल तुमचे पापड बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट असे होतील, पाणी कमी जास्त होणार नाहीत. बघा मी मस्त असे सगळे पळी पापड बनवून घेतलेले आहेत. एक पाव साबुदाण्यामध्ये साधारण एक 70 ते 80 पळी पापड तयार झालेले आहेत आपले. मस्त असे 2 दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. बघा किती छान पापड आपला तयार झालेला आहे. याला आता आपण तळून पाहूयात आणि अगदी मस्त पातळ पापड झालेला आहे. आत्ता तुम्ही हे पापड बनवून तुम्ही वर्ष ते 2 वर्ष हे पापड स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही उपवास असेल त्या दिवशी हे तळून खाऊ शकता. मस्त असे पापड तयार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.